की तरुण मुलांसाठी एक सल्ला आणि आजकाल जे चंद्रकोर लावून फिरतात, दाढ्या वाढवून फिरतात आणि महाराजांचे विचार नाही पण फक्त काय म्हणू आपण शकतो की दिसतात, असे घेऊन आपल्या जगामध्ये वावरताना बघतो, अत्याचार करताना बघतो. तर अशा तरुणांसाठी काय सल्ले द्याल तुम्ही?
मुळातच अलीकडचा तरुण विचारपूर्वक वागत नाही.
हं.
आणि दुसरं महत्त्वाचं, अनुकरण आणि अंधानुकरण या दोन गोष्टी.
हं.
अनुकरण म्हणजे माझा राजा असा वागला तर मी असं वागलो पाहिजे, आणि अंधानुकरण म्हणजे काय, तर ते दिसलंय तसंच वागणे.
बरोबर. हं.
उदाहरणार्थ गजनी चित्रपट आला तर माणसांनी फक्त हेअरस्टाईल बदलली.
हं. बदलली. हो.
आणि संभाजी महाराजांचा जेव्हा छावा चित्रपट येतो तेव्हा संभाजी महाराजांचं धाडस, पराक्रम हा अनुकरणाचा भाग होतो.
हं.
आणि म्हणून माझं युवकांना सांगणं असं आहे की खरं तर युवक म्हणजे काय हे पहिले युवकाला कळालं पाहिजे.
बरोबर. हां, हां.
त्याचं कारण असं आहे, शरीराने वाढलो किंवा महाविद्यालयात शिकतो किंवा 18-20 वर्षाचा झालो म्हणून युवक म्हणायचं का, हा प्रश्न आहे.
हं, हं. बरोबर.
जेव्हा शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं चरित्र आपण वाचतो, अभ्यासतो, लक्षात घेतो, तेव्हा युवकाची व्याख्या मुळात बदलली पाहिजे.
हं.
आणि युवकाची व्याख्या कदाचित कुठल्या पुस्तकात ती वाचायला मिळणार नाही, पण माझ्या सगळ्या युवक मित्रांना मी नक्की सांगेल की युवक म्हणजे काय, गेलेला भव्य भूतकाळ आणि येणारा अद्भुत भविष्यकाळ यांच्यामधला जो दुवा असतो.
हं. हं.
युवक म्हणजे ज्याच्या डोक्यात धाडस आणि ज्याच्या मनात विचार आणि कृती यांचं इंद्रधनुष्य तरळत असतं. युवक म्हणजे ज्याच्या रक्ताची वळवळ होते, सळसळ होते, पण त्यातून एक चळवळ उभी राहते, तो युवक असतो.
हं.
ज्याला जग बदलण्याची कळकळ आणि समाज बदलण्याची तळमळ असते, तो युवक असतो. आणि असा युवक जर घडवायचा असेल तर त्याच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे यांचं चरित्र हे कायम असलं पाहिजे.
हं. हं.
आणि म्हणून आपला जो प्रश्न आहे गणेशजी, की युवकांना काय सल्ला द्याल, तर युवकांना मी हे नक्की सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी तह केला.
हं. हं. हं.
20 सप्टेंबर 1665 या दिवशी पुरंदरचा तह झालेला आहे.
हं.
त्या तहामध्ये 23 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. मग याचा अर्थ 75% स्वराज्याची संपत्ती, सामग्री, किल्ले हे जर शत्रूला द्यायची वेळ आली तर त्या राजाला काय वाटलं असेल?
हं.
आता जर कुणी असतं तर त्या दिवशी त्याने आत्महत्या केली असती. शिवाजी महाराजांच्या चरित्रातून आपल्याला रडायचं नाही, लढायचं हेच शिकलं पाहिजे.
नाही.
शंभूराजे सुद्धा आम्हाला हेच शिकवतात की आता मुलांना जर कोणी बोललं तू फेल झाला, नापास झाला, आत्महत्या करताना मुलं दिसतात.
हं. करतात.
आई वडील रागावले, आत्महत्या.
हो.
मार्कशीटवर मार्क कमी आले, आत्महत्या.
हं.
याचा अर्थ अपयश पचवायचं कसं हे पिढीला समजून घेणं महत्वाचं.
बरोबर.
आणि अपयश, अपमान हे जीवनात येतातच, जीवन त्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही.
हं.
आणि हे ज्याला समजलं पचवायचं कसं आणि त्याच्यावर मात कशी करायची आणि त्याला उत्तर कसं द्यायचं, तर तो खरा युवक राहील. आणि म्हणून आजच्या युवकांना आपण सांगितलं पाहिजे. कुसुमाग्रजांची एक कविता आहे, विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशिवंत नाही.
हं. बरोबर.
छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला, अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. याचा अर्थ युवकाच्या जवळ जे सामर्थ्य आहे, युवकाच्या आत जी शक्ती आहे, त्याला कुणीच अडवू शकत नाही. पण ती शक्ती योग्य दिशेला, योग्य कामासाठी खर्ची करणं हे युवकाला समजलं तर तो खरा युवक आहे.
हं. बरोबर.
आणि हे या चरित्रातून शिकलं पाहिजे.